नमस्कार मंडळी, तुम्ही उरलेल्या शिळ्याच्या चपातीपासून काय करता? तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी एक चमचमीत चटपटीत उरलेल्या शिळ्या चपातीची रेसिपी. ही आहे उरलेल्या शिळ्या चपातीपासून शेवपुरी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे माझ्याकडे दोन ते तीन चपात्या शिळ्या उरलेल्या होत्या. संध्याकाळची वेळ होती, म्हटलं मुलांसाठी काहीतरी चटपटीत करावं, म्हणून मी इथं चपातीचे असे गोल गोल आकाराचे पुऱ्या छोट्या छोट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुम्हाला आवडतील त्या आकाराच्या तुम्ही इथे पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. अशा रीतीने किंवा कटरच्या साहाय्याने तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर तुम्ही बघू शकता मंडळी, छान अशा गोल गोल पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या छान गोल गोल चपात्याच्या पुऱ्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे, अगदी कुरकुरीत होईपर्यंत. लगेच कुरकुरीत होतात, खूप काही वेळ लागत नाही. छान असं आलटीपलटी करत करत मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. चपात्याचे पदर सुटतात म्हणून त्या थोड्या वेगळ्या होतात, पण काही हरकत नाही, लगेच त्या तळून होतात. तर मंडळी तुम्ही बघू शकता, अवघ्या दोन ते तीन मिनिटात ह्या चपात्या कडक झालेल्या आहेत, मस्त अशा पुरीसारख्या, म्हणजे शेवपुरी खातो त्या पद्धतीने इथे तयार झालेल्या आहेत. तर मंडळी आता आपण शेवपुरी करायला घेऊया. तर शेवपुरीची चटणी ऑलरेडी मी बनवून घेतलेली आहे. जर तुम्हाला ह्या चटण्यांचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा की चटणीचा व्हिडिओ मी नक्की शेअर करेन. तर इथे आपण पुऱ्यांवर उकडलेला बटाटा मॅश केलेला होता तो ठेवायचा आहे. नंतर कांदा घालायचा आहे. सर्व पुऱ्यांवर व्यवस्थितरित्या कांदा आणि बटाटा घालून घ्यायचा आहे. पुन्हा वरून आपण तर टोमॅटो टोमॅटो ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही नका घालू, काही हरकत नाही. आता टोमॅटो घालून झाल्यानंतर मस्त अशी हिरवीगार हिरवी तिखट झणझणीत चटणी घालायची आहे. नंतर आपण वरून गोड चटणी घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही चटण्या घालून झाल्यानंतर मस्त अशी भरपूर भरभरून शेव घालायची आहे. तर ही शेवपुरीची शेव आहे, पाणीपुरीच्या ठेल्यावर मिळते, तुम्ही आराम के साथ आपल्याला ती मिळून जाईल, काही हरकत नाही. त्या मंडळी तयार आहे आपली शिळ्या चपातीपासून चमचमीत शेवपुरी. आहे की नाही मस्त आणि झटपट अशी सोपी रेसिपी. तर मंडळी ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.